या उन्हाळ्यात पीएनजी इंडियाच्या जगातील नंबर वन डिटर्जंट ब्रँड असलेल्या टाईडने कंपनीचा प्रमुख सी एस आर उपक्रम पीएनजी शिक्षा आणि तिचा एन जी ओ पार्टनर प्रथम एज्युकेशन फाउंडेशन यांच्याशी भागीदारी केली. पीएनजी शिक्षानं गेल्या वीस वर्षांमधील दुर्लक्षित समुदायांमधील सकारात्मक कार्याचा गौरव करण्यासाठी महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील खालापूर या ग्रामीण भागातील बालमित्रांसाठी एक खास कार्यशाळा आयोजित केली. या कार्यशाळेचा उद्देश होता स्वच्छतेचे आणि वैयक्तिक स्वच्छतेचं महत्त्व मुलांना मजेशीर, संस्मरणीय आणि हृदयस्पर्शी पद्धतीनं समजावून सांगणे. या कार्यशाळेत मुलांनी रोजच्या जीवनातील स्वच्छतेच्या सवयी शिकल्या, जसं की हात धुणं, कपडे स्वच्छ ठेवणं आणि वैयक्तिक निगा राखण्यात अभिमान बाळगणं. कारण स्वच्छता म्हणजे केवळ निरोगी राहणं नव्हे, तर आत्मविश्वासाने आणि अभिमानानं जगासमोर उभे राहणे हे सुद्धा आहे. या कार्यशाळेत एक थेट ट्युटोरियल घेण्यात आलं, जिथं tide वापरून डाग सहजपणे कसे काढता येतात आणि कपडे स्वच्छ आणि उजळ कसे करता येतात हे प्रत्यक्ष दाखवण्यात आलं. ही शिकवण अधिक खोलवर रुजावी यासाठी tide आणि पीएनजी शिक्षानं प्रत्येक घरात जाऊन एक खास उपक्रम राबवला. प्रत्येक मुलाच्या युनिफॉर्मला टाईडनं प्रेमानं धुवून स्वच्छ आणि उजळ करून परत दिलं, जेणेकरून ती मुलं तो युनिफॉर्म अभिमानानं परिधान करू शकतील. कारण जेव्हा मुलं अभिमानानं युनिफॉर्म परिधान करतात, तेव्हा ती शिकण्यासाठी, वाढण्यासाठी आणि स्वप्न पाहण्यासाठी सज्ज होतात. या खास उपक्रमामध्ये एक असाही भावनिक टप्पा आला, जेव्हा मुलांनी आपल्या पालकांसाठी स्वतःच्या हातानं प्रेम, कृतज्ञता आणि एक सुंदर वचनानं भरलेले कार्ड्स तयार केले. tide आणि पीएनजी शिक्षा या उपक्रमातून केवळ जागरूकता पसरवत नाही, तर शालेय वर्गाच्या पलीकडे जाणारा आत्मविश्वास आणि जीवन कौशल्य देऊन मुलांना सक्षम बनवत आहेत. tide पीएनजी शिक्षा.